तारदाळमध्ये राहुल आवाडे यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील जावईवाडी परिसरात माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, सरपंच पल्लवी पवार यांच्या हस्ते रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे सदर रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी तांडव वस्ती सुधार योजनेतून 10 लाख रुपये इतका निधी मंजूर झालाय. सदर कामाचा शुभारंभ गुरुवारी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत जावईवाडी येथे संपन्न झाला. सदर भागामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांनी घरोघरी स्वखर्चातून नळ कनेक्शन जोडणी केली आहे. सदर भागात रस्ता काँक्रिटीकरण होत असल्याने स्थानिक नागरिकांनी राहुल आवाडे यांचे आभार मानत समाधान व्यक्त केले. तसेच राहुल आवाडे यांनी महर्षी वाल्मिकी मंदिराच्या सांस्कृतिक सभागृहाच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी करीत दर्जेदार काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. या शुभारंभ प्रसंगी प्रकाश खोबरे, के जी पाटील, सचिन पवार, सुशांत शिंदे, प्रवीण पाटील, सूर्यकांत जाधव, सूरज कोळी, रणजित पवार, लक्ष्मी चौगुले, विमल पोवार, वसंत चौगुले, पवन शिंदे, अमित खोत, जयप्रकाश भगत, वैभव पोवार, विनायक देसाई, गोगा बांदार, विजय चौगुले, सचिन चौगुले, अनिल मगदूम, योगेश वाणी यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.
की ज्यावेळी ग्रामपंचायतीची इलेक्शन जी लागलेली, तीन पॅनल झालते, खरोखर तीन पॅनल झालते काय एकामेकांच्या बरोबर अंडरस्टँडिंग, कारण की विकास कामाच्या माध्यमातून सगळी लोक, सगळे नेते, सगळे गटतट विसरून एका मंचकावरती येणं हे तारदा गावाच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी या ठिकाणी शिकण्यासारखं आहे. खरोखर चांगल्या पद्धतीनं विकास कामाला जोर देणारी ही माणसं, विकास कामावरती बोट ठेवून गावाला उन्नतीकडे न्यायचं हे कार्य, हे काम हे तारदा गावातल्या नेत्यांच्याकडनं या ठिकाणी झाले. आणि ज्यावेळी असं व्यासपीठ जिथं त्या ग्राउंडवरती गेलं आणि त्या पिचवरती गेलं, फक्त 4-6 मारायला आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळते आहे. त्या पिचवरती आम्हाला सुद्धा खेळायला फार आवडतं. मग तिथं विकास निधी भरघोस आपण लावू शकतो, भरघोस विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. तुम्ही सांगाल तिथं त्या ठिकाणी त्या दिशेनं आपण सिक्स मारू शकतो. अशा पद्धतीचं तारदा खोतवाडीचं गाव या ठिकाणी आहे. चांगल्या पद्धतीनं मला या गावातल्या नेत्यांनी सहकार्य केले, ते ज्या त्या गटाचे प्रमुख नेत्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केले. प्रत्येकाने जिथं तुम्ही कामं सांगितला त्या सर्व कामाच्या माध्यमातून आपण काम केलं.
महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.